नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची या सगळ्या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही इथे पाहू शकता, या खताचा वापर केल्यामुळे या माझ्या पिवळ्या रंगाच्या गुलाबाच्या झाडावरती भरगच्च अशी फुलेही लागलेली आहेत. गुलाबाच्या झाडाची आपण थोडी काळजी घेतलीत आणि याला योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये ही वेगवेगळी खते देत राहिलो तर हे झाड आपल्याला भरपूर अशी फुले हे देत राहते. तर आज आपण या गुलाबाच्या झाडाला देण्यासाठी हे मी पाणी तयार केलेले आहे. त्यासाठी आपल्या घरातीलच या सोयाबीनचा हा वापर केलेला आहे. याच्यामध्ये हे protein, iron, calcium, magnesium, nitrogen यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर आपण झाडांना खत म्हणून केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार चमकदार होण्यासाठी ही मदत होते. आपल्या झाडावरची पाने ही जेवढी निरोगी असतात तेवढीच आपले झाड देखील हे निरोगी असते. तर याच्यापासून हे खत तयार करण्यासाठी हे जे सोयाबीन आहे ते आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे पाण्यामध्ये हे असेच भिजत ठेवायचे. भिजल्यानंतर जे आपले पाणी तयार होईल त्याचा आपल्याला खत म्हणून हा वापर करायचा आहे. हे जे तयार झालेले पाणी आहे ते झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे. तर या तयार केलेल्या पाण्यामध्ये देखील आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून ही झाडाला देणार आहोत. तर ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. त्यानंतर गुलाबाच्या झाडाला खत म्हणून मी ही वापरलेली जी चहा पावडर आहे याचा देखील हा वापर करणार आहे. चहा पावडर देखील गुलाबाच्या झाडाच्या वाढीसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतातच, पण त्याचबरोबर कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे देखील काम ही चहा पावडर करत असते आणि झाडांना फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्त मातीचीच ही आवश्यकता असते. मात्र जेव्हा आपण ही वापरलेली चहा पावडर ही झाडाला खत म्हणून वापरत असतो तेव्हा मात्र ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून नंतरच याचा वापर हा खत म्हणून हा झाडाला करायचा आहे, नाहीतर कुंडीतील मातीमध्ये ही बुरशी, कीड लागण्याची शक्यता असते. वापरलेल्या चहा पावडरऐवजी तुम्ही ताजी देखील चहा पावडर वापरू शकता, मात्र त्याचे प्रमाण हे थोडे कमी ठेवायचे. इतर सीझनच्या तुलनेत आता उन्हाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडाला फुलेही थोडी कमी प्रमाणामध्ये लागतात. लागलेली फुले देखील ही छोट्या आकाराची फिकट रंगाची येत राहतात.
मात्र गुलाब हे एक हेवी फीडर प्लांट आहे, त्यामुळे फुले कमी येत असतील तरी देखील 15 ते 20 दिवसातून एकदा याला कोणतेही एखादे खत देत राहावे, म्हणजे आपले झाड हे चांगले वाढत राहील, लवकर खराब होणार नाही. गुलाबाच्या झाडावरती अशी भरगच्च फुले येण्यासाठी छाटणी करणे हे जरी आवश्यक असले तरी आता उन्हाळ्यामध्ये मात्र गुलाबाच्या झाडाची ही छाटणी करू नये, कारण उन्हाळ्यामध्ये झाडाची वाढ ही खुंटलेली असते. झाडाची जर तुम्ही छाटणी केली तर झाडावरील ज्या फांद्या ह्या काळ्या पडतात आणि आपले झाड देखील हळूहळू खराब होत राहते. त्यामुळे आता मेमध्ये झाडाची छाटणी न करता जूनमध्ये म्हणजेच पाऊस सुरू झाल्यानंतरच झाडाची छाटणी करावी, कारण पावसाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडाची वाढ ही झपाट्याने होत राहते, त्यामुळे नंतरच ही झाडाची छाटणी करावी. आता आपण हे जे सोयाबीनपासून पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये जी आपण वस्तू मिक्स करणार होतो ती म्हणजे हे दही आहे. दही हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे, मात्र याचा वापर हा आपल्याला झाडाला प्रमाणशीर असा करायचाच आहे. आणि जेव्हा आपण झाडाला याचा खत म्हणून वापर करतो तेव्हा मात्र ते थोडे आंबट आणि जास्त दिवसाचे असे असावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. दह्यामध्ये हे प्रोटीन, कॅल्शियम यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे याचा वापर जेव्हा आपण झाडाला करतो तेव्हा आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरच्या फांद्या सुदृढ मजबूत होऊन पाने देखील हिरवीगार चमकदार राहतात. आता हे जे आपण सोयाबीनपासून तयार केलेले पाणी आहे त्याच्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढेच हे दही मिक्स करून हे खत तयार करून घ्यायचे आहे. आणि तयार केलेले हे जे खत आहे याचा वापर देखील असाच न करता त्याच्यामध्ये जेवढे खत तयार केलेले आहे त्याच्यामध्ये तितकेच अजून पाणी मिक्स करून नंतरच आपण गुलाबाच्या झाडाला हे देणार आहोत. झाडाच्या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून ही अशा प्रकारे हलवून मोकळी करायची, त्यामुळे माती भुसभुशीत होते आणि आपल्या झाडाची वाढ ही अशा मातीमध्ये चांगली होत राहते. कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जी वापरलेली चहा पावडर आहे तिचा आपण वापर करणार आहोत. एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीसाठी 2 ते 3 चमचे ही वापरलेली चहा पावडर आपण खत म्हणून वापरणार आहोत. आणि जे खत तयार केलेले आहे ते एक मग या प्रमाणामध्ये हे झाडाला आपण देणार आहोत. तर अशा प्रकारे हे सोयाबीनपासून तयार केलेले पाणी, दही, वापरलेली चहा पावडर याचा वापर तुम्ही जर गुलाबाच्या झाडाला महिन्यातून एकदा जरी केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.